माझ्या बायकोची धाकटी बहीण दिसायला खूपच सुंदर आणि गोरीपान होती. ती जिथे जिथे जायची तिथे सगळे तिच्याकडे टकामका बघायचे. एक दिवस माझ्या बायकोची तब्येत बिघडली होती, त्यामुळे मी माझ्या मेहुणीला तिची काळजी घेण्यासाठी आमच्या घरी बोलावून घेतलं. ती माझ्याकडे विचित्र नजरेने बघायची आणि स्मितहास्य करायची आणि कोणत्या ना कोणत्या बहाण्याने माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत असायची. एकदा तर माझी बायको घरात नसताना ती माझ्याजवळ आली आणि मला तिने चक्क. मी शहरात नोकरी करत होतो. घरी मी आणि माझी बायको आम्ही दोघेच राहत होतो. माझे आई-वडील गावाकडे राहत होते. गावाकडे आमची खूप मोठी शेती होती. माझा मोठा भाऊ आणि त्याची बायकोसुद्धा गावाकडे माझ्या आईवडिलांसोबत राहत होते. माझा मोठा भाऊ जास्त शिकलेला नव्हता, त्यामुळे तोही त्यांच्यासोबत शेती करत होता. माझं नवीनच लग्न झालं होतं आणि एका वर्षानंतर माझी बायको गरोदर राहिली होती. लग्न झाल्यापासून आतापर्यंत मी तिच्यासोबत खूप आनंदी होतो आणि आज देखील तिने मला खूपच आनंदाची बातमी दिली होती. पण डॉक्टरांनी सांगितलं होतं की माझ्या बायकोला आता पहिले 3 महिने बेडरेस्ट घ्यावा लागणार आहे, कारण तिची तब्येत खूपच नाजूक होती आणि तिला जर काही त्रास झाला तर तिचं मिसकॅरेज होण्याची शक्यता आहे. मला आता कळत नव्हतं की मी आता नेमकं काय करू, कारण माझी आई आणि वहिनी तर इकडे येऊ शकत नव्हत्या, कारण माझ्या वहिनीला 2 मुलं होती आणि ती शाळेत जात होती, त्यामुळे त्यांना सोडून तिला इकडे येणं शक्य नव्हतं. आणि माझी आई आता थकलेली होती, तिचीच काळजी घेण्याची आता गरज होती. मी विचार करत होतोच की इतक्यात माझ्या बायकोला तिच्या आईचा फोन आला आणि ती माझ्या बायकोची विचारपूस करू लागली. तर माझ्या बायकोने तिला डॉक्टरांनी जे सांगितलं होतं ते सर्व काही सांगितलं आणि म्हणाली, आता आम्हाला काळजी वाटू लागली आहे की पुढचे 3 महिने आम्ही कसे घालवू, कारण मला तर बेडवरून खाली उतरता येणार नाही आणि माझा नवरा देखील दिवसभर जॉबवर जातो. तू माझी काळजी घेण्यासाठी 3 महिने येऊ शकतेस का? तर तिची आई म्हणाली की 3 महिने तर मी तुझ्याकडे येऊ शकत नाही, पण मी एक काम करते, मी अंजूला तुझ्याकडे पाठवून देते. तसेही तिची आत्ताच 12वी झाली आहे, त्यामुळे तिचं कॉलेजसुद्धा लेट सुरू होईल. ती तुझी खूप काळजी घेईल. आईचं बोलणं ऐकून तर माझ्या बायकोने तिला लगेच होकार दिला आणि म्हणाली की हो चालेल, तू अंजूला माझ्याकडे पाठवून दे. माझी बायको तर खूप आनंदी झाली होती, कारण तिची छोटी बहीण तिच्याकडे एवढे दिवस राहण्यासाठी येणार होती. पण मला मात्र चिंता वाटू लागली होती, कारण मला तिच्या लहान बहिणीचा स्वभाव माहीत होता. खरं तर लग्ना अगोदर मी जेव्हा माझ्या बायकोला बघण्यासाठी तिच्या घरी गेलो होतो तेव्हा माझ्या बायकोपेक्षा माझी मेहुणीच अंजूच जास्त नटली होती आणि माझ्या बायकोपेक्षा तीच जास्त पुढे पुढे करत होती. ती मला सारखी सारखी विचित्र नजरेने बघायची आणि हसायची. माझं लग्न ठरल्यानंतर लग्नाची तारीख ही 6 महिन्यानंतरची होती.
पण मी माझ्या जॉबमध्ये बिझी असायचो आणि माझी बायको स्कूल टीचर होती, त्यामुळे तीसुद्धा तिच्या कामात व्यस्त असायची. पण मला या गोष्टीचं आश्चर्य वाटायचं ते म्हणजे माझी मेहुणी अंजू मला सारखा सारखा फोन करायची आणि इकडच्या तिकडच्या गप्पा मारायची. मला तर तिच्याबरोबर बोलायला खूप बोर होत होतं, पण मी तिला तसं डायरेक्ट बोलू शकत नव्हतो. मी जेव्हा जेव्हा तिला विचारायचो की माझी बायको मंजू कुठे आहे, तिला जरा फोन देतेस का, तर ती म्हणायची की ती आता घरात नाही, तुम्ही तिला नंतर फोन करा, आणि फोन ठेवून द्यायची. माझा जॉब आणि माझ्या बायकोचं माहेर एका शहरात असल्याने मंजूच्या घरचे मला सारखे जेवणासाठी त्यांच्या घरी बोलवायचे. मी त्यांच्या घरी जायचो तर मंजूपेक्षा अंजूच मला काय हवं आणि काय नको ते बघायची. मला तर मंजूसोबत बोलण्यासाठी वेळ देखील मिळायचा नाही. पण लग्नानंतर मात्र अंजूने मला जास्त फोन केला नाही आणि माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न देखील केला नाही. पण आता मात्र मला खूप टेन्शन आलं होतं. मला ते लग्ना अगोदरचे दिवस आठवत होते, जेव्हा अंजू माझ्याकडे बघून विचित्र चाळे करत असायची. आता मी ठरवलं होतं की अंजूकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. दुसऱ्या दिवशी अंजू आमच्या घरी आली. त्या दिवसापासूनच तिने घरची कामं करायला सुरुवात केली. ती माझ्या बायकोची खूप काळजी घेत होती. तिला काय हवं काय नको ते सगळं बघायची आणि ती जेवणही खूप छान करत होती. तिच्या हाताला अगदी माझ्या बायकोच्या हाताची चव होती. एकदा आम्ही तिघेही जेवायला बसलो होतो तेव्हा मी अंजूच्या जेवणाची तारीफ केली. मी तिला म्हणालो की इतक्या कमी वयात तू खूप छान जेवण बनवतेस. तर तिला माझ्या बोलण्याने खूप आनंद झाला आणि ती मला म्हणाली की आता बघाच भाऊजी, मी तुम्हाला रोज रोज कसे वेगळे वेगळे पदार्थ बनवून खायला घालते ते. ते खाऊन तर तुम्ही माझ्या ताईला विसरूनच जाल. तिचं हे वाक्य ऐकून तर मी तिच्याकडे हैराण होऊन पाहू लागलो. पण माझ्या बायकोला मात्र तिच्या बहिणीचं खूप कौतुक वाटत होतं. अंजूने हळूहळू सगळं घर स्वतःच्या ताब्यात करून घेतलं होतं. सगळ्या वस्तू तिला हव्या तशा ठेवल्या होत्या. माझी बायको तर काही करू शकत नव्हती. त्यामुळे ती म्हणू लागली की अंजू, तू इथे आहेस तोपर्यंत तुला जसं सोयीस्कर वाटेल तसं तू करू शकतेस. मला माझ्या बायकोसोबत वेळ घालवायचा होता, कारण गरोदरपणात बायकांना सगळ्यात जास्त नवऱ्याच्या प्रेमाची गरज असते. त्या दिवसात नवऱ्याने त्यांना वेळ द्यावा, त्यांची विचारपूस करावी आणि त्यांची काळजी घ्यावी असे त्यांना वाटत असतं. पण अंजू काही ना काही बहाणा करून आमच्या रूममध्ये येत होती आणि आमच्या गप्पांमध्ये मिक्स होऊन जात होती. त्याच्यामुळे आम्हाला तर कसलीच प्रायव्हसी मिळत नव्हती. असं तसं करत 3 महिने कधी निघून गेले कळलंच नाही. मग मी माझ्या बायकोला डॉक्टरांकडे घेऊन गेलो तर डॉक्टर म्हणाले की आता मंजू चालू फिरू शकते आणि तिला आता थोडाफार व्यायाम करायची गरज आहे. तुम्ही त्यांना रोज फिरायला घेऊन जात जा.
डॉक्टरांचे ते म्हणणं ऐकून तर मला थोडं बरं वाटू लागलं होतं. मी माझ्या बायकोला मंजूला म्हणालो की आता आपण अंजूला तिच्या घरी पाठवून देऊ. तर ती मला म्हणाली की कालच मला अंजू म्हणत होती की मला इथून आपल्या घरी जायची इच्छा होत नाही आणि तिने कॉलेजचं ॲडमिशन पण आपल्या जवळच्या कॉलेजमध्ये घ्यायचं ठरवलं आहे, त्यामुळे आता ती इथेच राहणार आहे. मी बरी झाली आहे, पण अजून माझ्या तब्येतीची काळजी घेण्याची खूप गरज आहे, त्यामुळे राहू दे तिला अजून थोडे दिवस इकडेच. माझ्या बायकोचं बोलणं ऐकून तर माझा मूडच ऑफ झाला होता, कारण मला तर अंजू कधी एकदा माझ्या घरातून जाते असं झालं होतं. मी एक एक दिवस मोजून कसे तरी 3 महिने काढले होते, पण आता आमच्याच घरात राहणार होती. मग मी मनात विचार केला की अजून 6 महिने तरी माझ्या बायकोची काळजी घ्यावीच लागणार आहे, त्यामुळे असू दे तिला थोडे दिवस इकडेच. ज्यावेळी माझ्या बायकोची डिलिव्हरी होईल तेव्हा मला बायकोला तिकडे सोडून यावं लागेल, तेव्हा मात्र तिलासुद्धा माझ्या बायकोसोबत तिकडे जावंच लागेल. एक दिवस मला बायको म्हणाली की मला घरात राहून राहून खूप बोर होत आहे, मला कुठेतरी बाहेर घेऊन चला. मग मी तिला म्हणालो की आपण मूवी बघायला जाऊयात, तर ती खूपच खुश झाली. पण ती मला म्हणाली की आपण अंजूला पण आपल्यासोबत घेऊन जाऊयात. तेव्हा मी हैराण होऊन तिच्याकडे पाहू लागलो. मला तिला नकार द्यायचा होता, पण मला तिला दुखवायचेही नव्हतं. मग आम्ही तिघे मूवी बघायला गेलो. थिएटरमध्ये अंजूने तर कमालच केली. ती मंजूच्या बाजूला न बसता माझ्या बाजूला येऊन बसली. आता मी त्या दोघींच्यामध्ये बसलो होतो. पण हैराण करणारी गोष्ट ही होती की माझ्या बायकोचं सर्व लक्ष मूवीकडे होतं आणि माझी मेहुणी मात्र मला कसल्या ना कसल्या बहाण्याने स्पर्श करण्याची एक संधीसुद्धा सोडत नव्हती. मला खूप अवघडल्यासारखं वाटत होतं. 3 तास कधी संपतील असं मला वाटू लागलं होतं. तेवढ्यात तिने तिची हद्दच पार केली. तिने तिचा एक हात माझा एका मांडीवर ठेवला. मला वाटलं की ती मूवी बघण्यात मग्न असेल, त्यामुळे तिने नकळत तिचा हात माझ्या मांडीवर ठेवला असेल. नंतर ती तिचा हात माझ्या मांडीवर फिरवू लागली आणि अधूनमधून माझ्याकडे तिरक्या नजरेने बघून गालातल्या गालात हसू लागली. तिच्या त्या कृत्याने मी आतून गरम होऊ लागलो होतो, कारण मी शेवटी माणूसच होतो. एकदाची मूवी संपली आणि आम्ही माघारी जायला निघालो. माझी बायको फ्रंट सीटवर बसली होती आणि अंजू मागच्या सीटवर बसली होती आणि मी गाडी चालवत होतो. तर अंजू मला आरशातून एकटक बघत होती. मला तिचं बघणं खूप विचित्र वाटत होतं आणि मला आता सरळ गाडीही चालवता येत नव्हती, कारण कोणीतरी असं आपल्याकडे एकटक बघत आहे याची जाणीवच माणसाला गोंधळून टाकते. मी माझ्या गाडीचा स्पीड वाढवला आणि कसाबसा एकदाचा घरी पोहोचलो. मला आता माझ्या मेहुणीच्या कृत्यामुळे तिचा खूपच राग येऊ लागला होता. ती जे कृत्य करत होती त्या मानाने तिचं वय खूपच कमी होते. मी मात्र तिच्या त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत राहिलो. मला फक्त माझ्या पत्नीला कोणीतरी सोबत म्हणून आणि तिची काळजी घेण्यासाठी हवं होतं, म्हणून मी तिचे सगळे चाळे सहन करत होतो.
एकदा तर तिने हद्दच पार केली. माझी बायको मॉर्निंग वॉकसाठी बाहेर लॉनवर गेली होती तेव्हा मी आणि माझी मेहुणी अंजू आम्ही दोघेच घरामध्ये होतो. माझी मेहुणी आमच्यासाठी नाश्ता बनवत होती आणि मी ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होतो. तर ती अचानक माझ्या रूममध्ये आली. तेव्हा मी नुकताच बाथरूममधून बाहेर आलो होतो आणि तिला समोर बघून मला खूपच लाज वाटली. पण ती मात्र मला एकटक बघत होती आणि बाहेर जायचं नावच घेत नव्हती. ती मला म्हणू लागली की भाऊजी, नाश्ता तयार आहे, तुम्ही नाश्ता करायला येताय ना? मी तिला म्हणालो की मंजू आली की मी येतो. तर ती बाहेर न जाता तशीच त्या जागी उभी होती आणि माझ्याकडे एकटक पाहत होती. आणि अचानक ती माझ्याजवळ आली आणि मला म्हणू लागली, भाऊजी, तुम्ही मरून कलरचा शर्ट आणि ऑफ व्हाईट कलरची पॅन्ट घाला, तुम्हाला ती खूप छान दिसते. जेव्हा तुम्ही ताईला बघायला आला होता तेव्हा तुम्ही याच कलरची कपडे घातली होती आणि त्यात तुम्ही खूप हँडसम दिसत होता. त्या दिवशी मी तर तुमच्या प्रेमातच पडले होते. तिचं बोलणं ऐकून मी तर चक्रावून गेलो होतो. तिच्या त्या वागण्याचा खूपच राग आला होता, पण मी तरीही माझा राग गिळला आणि तिला म्हणालो, ठीक आहे, तू आता जा आणि आपल्यासाठी नाश्ता घे. मग मी मरून कलरचा शर्ट आणि ऑफ व्हाईट कलरची पॅन्ट घालून नाश्ता करायला टेबलवर येऊन बसलो. ती मला बघून खूप खुश झाली होती, कारण मी तिने सांगितलेल्या कलरचे कपडे घातले होते. मी मंजूची वाट न पाहता पटकन नाश्ता केला आणि घरातून सटकलो आता, कारण मी आता अजून अंजूला सहन करू शकत नव्हतो. मला माझ्याच घरात राहायला नको झालं होतं. ती रोज अशा कोणत्या तरी बहाण्याने माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होती. असेच 8 महिने उलटून गेले होते आणि आता माझ्या बायकोची डिलिव्हरीची तारीख जवळ येत होती. एक दिवस माझ्या बायकोच्या पोटामध्ये खूप दुखू लागलं, त्यामुळे अचानक तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. डॉक्टर म्हणाले की लवकरात लवकर यांची डिलिव्हरी करावी लागणार आहे, नाहीतर यांच्या डिलिव्हरीमध्ये कॉम्प्लिकेशन येऊ शकतात. मी डॉक्टरांना म्हणालो, तुम्हाला जे काही करायचं आहे तर लवकर करा, माझ्या बायकोच्या जीवाला काही धोका निर्माण होता कामा नये. मी खूप घाबरलो होतो. मी माझ्या बायकोसाठी आणि माझ्या मुलासाठी देवाकडे प्रार्थना करत होतो की त्यांना काही होऊ देऊ नको. थोड्याच वेळात डॉक्टरांनी आम्हाला चांगली बातमी सांगितली. माझी बायको आणि बाळ दोघेही सुखरूप होते. मी आता सुटकेचा निश्वास सोडला. माझ्या बायकोने एका गोंडस मुलाला जन्म दिला होता. आज मी खूप खुश होतो. माझ्या बायकोने मुलाच्या रूपाने सगळ्यात अनमोल असं गिफ्ट दिलं होतं. मी खूपच आनंदात होतो. पण अजून काही थोडे दिवस तिला हॉस्पिटलमध्येच राहावं लागणार होतं. त्यामुळे तिची आई तिची काळजी घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये तिच्याजवळ थांबली होती आणि आता अंजू आणि मी घरी दोघेच होतो.
मी तर माझा दिवस जॉब आणि हॉस्पिटलमध्ये बायको आणि मुलासोबत घालवत होतो, पण रात्री मी कुठे जाणार होतो? रात्री मी घरी आलो. अंजूने माझ्यासाठी जेवण बनवलं होतं आणि माझी वाट बघत बसली होती. मी घरात येताच तिने मला गरमागरम जेवण वाढलं. मग आम्ही दोघांनी मिळून जेवण केलं. जेवताना देखील ती माझ्याकडे विचित्र नजरेने बघत होती. ती एवढी भान हरवून बसली होती की तिने तिच्या बहिणीची आणि बाळाची सुद्धा माझ्याजवळ चौकशी केली नाही की तिला बघायला हॉस्पिटलला आली नाही. मी पटपट माझं जेवण उरकलं आणि माझ्या रूममध्ये आलो. तर ती देखील माझ्या मागोमाग माझ्या रूममध्ये आली. तिला बघून मी आश्चर्यचकित झालो होतो. तिला आता रान मोकळं होतं, कारण घरात तिच्या आणि माझ्याशिवाय कोणीच नव्हतं. ती माझ्याजवळ आली आणि माझा हात तिच्या हातात घेतला आणि मला म्हणू लागली की भाऊजी, तुम्ही मला खूप आवडता. मला खरं खरं सांगा, तुम्हाला पण मी आवडते ना? म्हणूनच तर तुम्ही त्या दिवशी माझ्या आवडीचा कलरचा ड्रेस घातलात ना? तुम्हाला देखील माझा स्पर्श आवडतो ना? आणि म्हणूनच तुम्हाला त्या दिवशी मूव्ही बघताना मी केलेला स्पर्श आवडत होता ना? मला आजची रात्र तुमच्या मिठीत झोपू द्या. मी तुमच्या प्रेमासाठी खूप दिवस वाट पाहिली आहे. असे बोलून तिने मला घट्ट मिठी मारली. तिच्या बोलण्याने मी आता आतून खूप गरम झालो होतो आणि माझं अंगसुद्धा थरथरत होतं. मीही काही वेळ तिच्या मिठीमध्ये हरवून गेलो होतो. तिच्या कोवळ्या मिठीत मला स्वर्गसुख मिळाल्यासारखं वाटत होतं. मीही थोडा वेळ हवेत होतो, कारण एखादी तरुण आणि सुंदर मुलगी स्वतःहून तिचे सर्वस्व अर्पण करते तेव्हा तो पुरुष स्वतःला जगातला सर्वात हँडसम पुरुष समजतो. तिने तिचे दोन्ही हात माझ्या पाठीवर फिरवायला सुरुवात केली आणि नकळत माझेही हात तिच्या पाठीवर आणि कमरेवर फिरू लागले होते. तशी ती खूपच सुंदर आणि भरलेली होती की कोणीही सहज तिच्या जाळ्यात अडकवू शकेल अशी. माझा ताबा सुटत चालला होता. तिने हळूहळू करत मला बेडपर्यंत आणलं होतं. तिने मला बेडवर झोपवलं. आता मी खाली आणि ती माझ्या वर होती आणि मी तिच्यासोबत काही करणार तेवढ्यातच माझा फोन वाजू लागला आणि मी भानावर आलो. तो फोन माझ्या बायकोचा होता. माझ्या बायकोचा आवाज ऐकताच मी पूर्ण शुद्धीवर आलो. मी तिला माझ्यापासून दूर ढकलून दिलं आणि माझ्या बायकोबरोबर फोनवर बोलण्यासाठी बाहेर पडलो. आता मी खूप घाबरलो होतो. थोडा वेळ माझ्या बायकोसोबत बोलून झाल्यावर मी फोन ठेवून दिला आणि विचार करत खाली गार्डनमध्ये बसलो. मी विचार करत होतो की माझ्याकडून किती मोठी चूक झाली असती. मी माझ्या बायकोला तोंड दाखवण्याच्या लायकीचाही राहिला नसतो. माझ्या बायकोने मोठ्या विश्वासाने तिच्या बहिणीला माझ्यासोबत घरात ठेवलं होतं. जर तिचा फोन आला नसता तर माझ्याकडून किती मोठं पाप झालं असतं. मग मी रात्रभर घराबाहेर भटकत राहिलो आणि सकाळ झाल्यावर डायरेक्ट माझ्या बायकोकडे दवाखान्यात गेलो आणि तिला म्हणालो की आता तुझी आई तुझी काळजी घेण्यासाठी आपल्याकडे थोडे दिवस असणार आहे, त्यामुळे तू अंजूला तुमच्या घरी जायला सांग आणि तेही आता लगेच. तेव्हा ती म्हणाली ठीक आहे, पण तिने मला विचारलं पण तुम्ही असं अचानक तिला का जायला सांगताय? त्यावर मी माझ्या बायकोला काहीच बोलू शकलो नाही. मग ती अंजूला फोन करून म्हणाली की आता तू आपल्या घरी जा, कारण तसंही तुला लहान बाळाची काळजी कशी घ्यायची हे माहीत नाही.
त्यामुळे आता थोडे दिवस माझ्यासोबत आई राहील. आणि जेव्हा अंजू घरातून बाहेर गेली तेव्हाच मी माझ्या घरात पाऊल ठेवला. तेव्हापासून मी कधीच माझ्या मेहुणीचं तोंडसुद्धा बघितलं नाही. थोडे दिवस गेल्यानंतर मी माझ्या बायकोला मंजूला झालेला सर्व प्रकार सांगितला. तिला तेव्हा तिला देखील आश्चर्याचा मोठा धक्का बसला होता. त्यावेळी तिने लगेच तिच्या आईला फोन केला आणि सांगितलं की अंजूला आता पुढे शिकवण्याची काही गरज नाही, तू तिच्यासाठी चांगलं स्थळ बघून तिचं लग्न लावून दे, नाहीतर एक दिवस ती तुमची इज्जत धुळीला मिळवेल. तिच्या आईला देखील मंजूचं म्हणणं पटलं. तशी ती सुंदर असल्यामुळे तिला स्थळ येत होती आणि त्यातीलच एक चांगलं स्थळ बघून तिचं लग्न उरकून घेतलं. आता ती तिच्या नवऱ्याशिवाय इतर कोणत्याही पुरुषाकडे वाईट नजरेने पाहणार नाही किंवा वाईट वागणार देखील नाही.